नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb ankita vlog. आज आपण आहेत ना कुपन भरायला चाललो गावात. कुपन न्यायला आलोय. कुपन भरून आणलंय मित्रांनो आणि आता आपण आलोय कामावर. चला, राहिलेली मका जेवढी तोडायची ना आपल्याला. बघा बघा, हे काकांचं शेड आहे, इथून एंट्री करायची. एकदम पकाट आहे सगळे व्यवस्थित. मित्रांनो, आता वाजले 5:30. काकांना त्याच्यामुळे टेन्शन येतं, कमी होतंय का जास्त, त्याच्यामुळे मस्त तोडलंय. आता काय माहित काकांना काय वाटतंय. बघा काय एवढं तोडले, एवढी मका तोडली आज. बघू आता काका काय म्हणते, तर कमी झाले काम का जास्त काय. मित्रांनो, आपण आलो रानात, आपल्याला टाकी भरायची. टाकीतलं पाणी संपले. घरी आले, अंकिताला विचारलं तर ती म्हणले पाणीच नाही. आलोय आता मोटर जोडाय हाय चालू, पण काय करता, जोडावं लागणार आपल्याला. ज्योतीचा आणि बाईचा व्हिडिओ कॉल चालू आहे. कमीत कमी आता एक तासभर बंद नाही होणार. कोणाकोणाच्या घरात असं होतं सांगा बरं कमेंटमध्ये.